भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील पिलांद्री गाव जंगलाच्या छायातलं शांत गाव, पण आज या गावात भीतीची जाड धुरकुटी चढली आहे. जनार्दन भिवा चव्हाण या गावगुंडांच्या सततच्या दहशतीमुळे महिलांना घराबाहेर पडणं कठीण, शिक्षकांना काम करणं त्रासदायक आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाणं जीवघेणं झालंय. एक डिसेंबरला गावकऱ्यांनी एकत्र येऊन विशेष ग्रामसभा बोलावली. सभागृहात महिलांचे हुंदके, तरुणांचा थरथरता राग, ज्येष्ठांची असहाय्यता एकत्र मिसळून भीतीचं प्रचंड रूप उभं राहिलं होतं. ग्रामसभेत एकच आवाज, हा गावगुंड आत्ताच पकडा, आमचा संयम संपलाय. गुंडगिरीची मालिका इतकी भयानक की अंगावर काटा येतो. बाजारात चाकूचा धाक धाकवून लोकांना धमकावणे, शिक्षकांना उघड्यावर अपमानित करणं, महिलांना घाबरून त्यांचा मार्ग रोखणं आणि जंगल रस्त्यावर विद्यार्थ्यांना अडवून the terror create करणं. त्यांच्यावर आधीच दोन गंभीर गुन्हे दाखल असूनही तो अजूनही मुक्तपणे फिरतोय, धाडसानं, उघडपणे, निर्धास्तपणे. असं काय झालंय की प्रशासन त्याच्याकडे पाहायलाही तयार नाही? जंगलालगत गाव, वन्य प्राण्यांचा धोका तसाच, त्यात बससेवा नाही. मुलांना रोज दोन किलोमीटर जंगल रस्त्यानं जावं लागतं. आता त्यात या गाव गुंड्यांची भीती. मुलांना शाळेत पाठवताना दररोज आमचा जीव टांगणीला असतो. ग्रामसभा तापली, आवाज उंचावले आणि गावकऱ्यांनी कडक ठराव मंजूर केला. त्या व्यक्तीला तातडीनं ताब्यात घेऊन कठोर कारवाई करा. हा साधा ठराव नाही, हा गावाच्या छातीत साचलेला संताप आहे. ही गावाच्या सन्मानाची अंतिम लढाई आहे. पिलांद्री गाव आज एक दिलानं उभा आहे, भीतीविरुद्ध, गुंडगिरी विरुद्ध आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरुद्ध. त्याची नजर आता एकच दिशेला, पोलीस विभागाकडे. तुम्हाला काय वाटतं, अशा दहशत पसरवणाऱ्या मुकाट गुंडाला तात्काळ अटक व्हायला हवी का? गावकऱ्यांनी उठाव करणं योग्य आहे का? प्रशासनाच्या निष्क्रियतेला तुम्ही किती गुण द्याल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं एक कमेंट महत्वाचं आहे. Garja Maharashtra twenty four news करता आकाश नंदा गवळी, पवनी, भंडारा.
माझे नाव दीपाली बोकडे. मी शिक्षण समितीमध्ये सदस्य आहे. आरोपी आहे ते जनार्दनजी चव्हाण यांनी ते तिथं येऊन शारी म्हणजे मॅडमला, सरांना आणि जे शालेय स्वयंपाक बनवतात त्यांना काही बोलतात आणि मुलांना त्यांची भीती आणि ते पाहायलाही ह्या असल्यामुळे त्यांचा रुबाब आणि धमकी याच्यामुळे जे मुलांना आणि सगळ्यांना भेव निर्माण झालेला आहे. आणि गावामध्ये आठवडी बाजार भरते, तिथे पण असे म्हणजे फुकट भाजीपाला त्यांना पैसे त्यांनी पैसे मागितला तर त्यांना पैसे पण नाही देत आहेत.